श्रीमान योगी भाग एकतीसावा. आपण ऐकत आहात शिवभारत. लाल महालात दिवेलागण झाली होती. राजे सज्जावरती उभे होते. पाठीमागे महालात कोणी नव्हतं. वाड्यासमोरचे चौकी पहारे, वाड्याचे बाहेरचे मोकळे मैदान अस्पष्ट दिसत होते. उकाडा पुष्कळ वाढत होता. राजा वळलं. हजार हजारी समय कोणीतरी पेटीत होतं. राजाने वसलं, कोण? मी कोण? मनोहरी जी. मनोहरीने महालातल्या समया प्रज्वलित केल्या. राजांच्या जवळ येऊन तिने त्रिवार नमस्कार केला. राजांनी दिव्याला नमस्कार केला. ते म्हणले, आज साऱ्यांनी आम्हाला वाळीत टाकलेलं दिसतं. आमच्या सखुबाई पण दिसले नाहीत. येसाजीराव यांना लग्नाला घेऊन गेले आहेत आणि राणीसाहेब खाली मासाहेबांच्याकडे आहेत. पाठवू का? नको. वाद्यांचा आवाज येताच राजांची पावलं सज्जाकडे वळली. मागोमाग मनोहरी होती. ड्युट्यांच्या रांगा वाड्याच्या दिशेनं पुढे येत होत्या. राजा म्हणाला, वरात आली वाटतं. जी तुझा मासाहेबांना वरती दे, तोवर आम्ही खाली आलोच. घोड्यावर नवरा नवरी बसले होतं. पुढं सने ताशा वाजत होता. सज्जावरून राज मिरवणूक निरखीत होतं. वरात वाड्याच्या पटांगणात आली. पलत्यांनी कडं धरलं आणि मधल्या रिंगणात जीव महाला उतरला. करडीच्या तालावर जीव तलवारीचे हात करीत होता. चौक घेऊन तो गुडघ्यावर बसला. जीवापासून नऊ हातावर नारळ ठेवला होता. जीवाने गुडघ्यावरूनच बैठ्या चालीने नारळ मारला. पाहणारे भले म्हणून ओरडले. असे चार नारळ जीवा मालाने मारले. मग दुसरा वीर रंगणात येऊन पट्टा फिरू लागला. नवरा नवरी घोड्यावरून उतरली. त्यांच्याबरोबर सारे महालात येताना दिसले. राजे काही वेळ तसेच उभे होते. नंतर महालात जाऊन त्यांनी पागोटं घातलं आणि जिजना उतरून ते आपल्या सदरेवरती आले. सदर सोप्यात नवरा नवरी बसली होती. मासाहेब उजव्या बाजूला बसलेल्या सेवाईचा सेवाईंच्या उभ्या होत्या. बाकीची मंडळी आदबीने बाजूला उभी होती. राजे येताच साऱ्यांनी मुजरं केलं. नवरा नवरी राजांच्या पाया पडली. सखुबाईंना कडेवर घेऊन उभ्या असलेल्या येसाजी म्हणाला, महाराज, हा रामू काकाचा मुलगा भीमा आणि ही आपल्या सर्जेरावांची मुलगी गंगा. अरे वा, म्हणजे घरचंच लग्न म्हणायचं. सर्जेरावांच्याकडे वळून राजा म्हणाला, सर्जेराव, आम्ही रागावलोय तुमच्यावर. पगडी सावरून सर्जेराव पुढे झालं. त्यांनी विचारलं, ते का महाराज, तुमच्या मुलीचे लग्न नुसतं आमंत्रण दिलं, अर्ज करून आम्हाला नेलं नाही? सर्जेराव म्हणाल, महाराज, गरिबाचं लग्न, उंदराच्या घरात हत्ती कसा मावणार? येसाजीकड्याकडे कड्यावर असलेला सखुबाईंकडे बोट दाखवून राजा म्हणाल, म्हणूनच छोटा उंदीर घेऊन गेलाच वाटतं.
उसळलेल्या हसण्याने सदर भरून गेली आणि जीवाकडं वळून राजा म्हणाला, जीवा, अरे तुझी करमत आम्हाला माहीत नव्हती. येसाजी पुढे झाला, महाराज साऱ्याशनी ठाव आहे, कुणाचं बी लगीन पुण्यात असू दे, जीवा बगर वरात सजत नाही. नऊ हातावरचा नारळ बसल्या बैठकीत मारून माघारी यायला जीवात जाणं. जीवा लाजला, बिचकत बोलला, महाराज एवढंच येतंय मला. हास्याचा कलोळ परत उसळला. सारं शांत होतच राजा म्हणाला, जीवा, अरे माणसाला थोडंच यावं पण त्याला तोड नसावी. नवऱ्या मुलाकडे वळून राजा म्हणाला, काय भीमराव, अहो आमच्या नव्या मोहिमेत येणार की नाही? बाकी नशीब मानतो. एवढा मोठा होऊन नवरी मिळाली. सर्जेराव म्हणाला, तसं नाही महाराज, सोयरी ठरून लय वर चाललं. मग लग्न का लांबलं? सारे स्तब्ध झाले. जिजाऊ साहेबा म्हणा, राज तुम्ही त्याला कारण आम्ही. राजा उद्गारलं. सर्जेरावानं तोंड घातलं, तसं नाही, पण रामू काकांची पुरंदर नेमणूक झाली. आम्ही राहिलो राजगडावर. आज उद्या म्हणत दिस गेलं. औंदा साहेबांनीच मनावर घेतलं, लागलं ती मदत केली, लगीन सजवलं. असं अहो आम्हाला कल्पनाच नाही. भीमरावकडे वळून राजा म्हणाले, मग काय भीमराव, काय ठरला बेत? पण आता तुम्ही कसले येता मोहिमेवर? मी येणार महाराज. भीमराव धीर करून म्हणाला, तुम्ही याल? हो, पण आमच्या सुनबाई आम्हाला काय म्हणते? राजा म्हणाला, सर्जेराव मिशीवरून हात फिरवीत म्हणाला, महाराज ती काहीच म्हणायची नाही. या सर्जेरावाची लेक आहे ती. तिने माणसाबरोबर लग्न केलं नाही, तलवारी संग केलंय. ठाव आहे तिला कपाळीचं. हा सर्जेराव जबान रोखा. राजांनी दापलं. ही शिलेदाराची भाषा संसारात चालत नाही. मुली अक्षवंत हो, तुझं सौभाग्य अखंड राहो, वज्र चुडे मंडित हो. नवरा नवरीला राजांचा आहेर झाला. वरात जशी वाजत गाजत आली तशीच वाजत गाजत ती परत गेली. राजा महाली जायला वळलं. आवाज आला, आबा. राजा वळलं. मनोहरी सखूला घेऊन उभी होती. मनोहरी जवळ आली आणि सखू राजांच्यावर झेपावली. राजाने तिला घेतलं आणि ती महालाकडे चालू लागली. त्यानंतर थोड्या दिवसांत राजा जिजाऊंना म्हणाले, मासाहेब, आपलं कुलदैवत शिखर शिंगणापूरला आहे, जावं आणि दर्शन घ्यावं असं फार दिवस म्हणत आहे. मग जाऊया ना, तुम्ही आमच्याबरोबर असावं असं वाटतं. मग चार दिवसात निघू आपण. बरं. राजाने शिखर शिंगणापूरला जाण्याची तयारी चालवली. फलटणपासून थोड्या अंतरावर डोंगर शिखरावर शंकराचे जागृत देवस्थान. भोसल्यांचं कुलदैवत. राजांनी शिखर शिंगणापूरची मोठी तयारी सुरू केली होती. स्वार सामान पुढे गेलं होतं. मेने पालख्या तयार होत होत्या. सगळे हुकूम जारी झाले होते. सईबाईंनी विचारलं, मी येऊ का शिंगणापूरला? हो सकू लहान, आम्ही दर्शन घेऊन चटकात परत येऊ.
काही दिवस पुढे ढकललं असलं तर चाललं नसतं का? सईबाई किंचित नाराजीने म्हणाल्या. राजा जवळ गेलं. ते म्हणाले, तसं चालण्यासारखं नव्हतं म्हणूनच जाते आम्ही. तुम्हाला जरी नेलं नाही तरी आम्ही येऊ. तुम्ही काहीतरी अलौकिक भेट घेऊन येऊ. कसली? परमेश्वराच्या मनात असेल तर आल्यावर कळेल. सुमुहूर्तावर राजांनी पुन्हा सोडलं. मेना वाटचाल करू लागला. बंदीचं स्वर मागे पुढे जात होतं. जिजाऊंच्या मेन्याकडे एक दोन मेने होते. त्या सरदार स्त्रिया होत्या. राजे अश्वपथकासह दौडत जात होते. बरोबर येसाजी, तानाजी, शिवा, बालाजी, पुढे चिमणाजी हेही लोक होते. राजांनी केलेली तयारी शिंगणापूरच्या पायथ्याशी दिसत होती. पायथ्याच्या माळाला छावणीचं स्वरूप आलं होतं. डेरं मारलं होतं. रावट्या पाली मालावर पसरल्या होत्या. चौकी पहारेकरी उभं होतं. छावणी पाहून जिजाऊसाहेब चकित झाल्या. राजाने त्यांना विचारलं, राजा एवढी तयारी? तयारी कसली? राजा म्हणाले, आपल्याबरोबर साऱ्यांना दर्शन घडेल. चार दिवस मोकळेपणात जाते. जिजाऊ साहेबांना सामोरे आलेल्या माणसात उपाध्याय होते. पुण्याचे वयोवृद्ध दशग्रंथी ब्राह्मण होते. राजांचे खास सरदार होते. जिजाऊ साहेबांच्या राजांच्या मनातलं काही कळत नव्हतं. दुसऱ्या दिवशी देवालयात अभिषेक झाला आणि देवाचा प्रसाद वाटला गेला आणि पुजाऱ्याने येऊन वर्दी दिली. मासाहेबांच्या दर्शनासाठी बजाजी निंबाळकर आले आहेत. मासाहेबांनी विचारलं, कुठे आहेत? पायथ्याला आहेत. जिजाऊ साहेबांनी राजांच्याकडे पाहिलं. त्या म्हणाल्या, राजे त्यांना थांबायला सांगा, दर्शन आटपून आम्ही येत आहोत म्हणून कळवा. बजाजी निंबाळकरांना जुलमाने मुसलमान केल्यानंतर आजवर बजाजी विजापुरात होता. बजाजींची मुसलमान बायको विजापुरी मृत्यू पावली. बादशाही मर्जी उतरली धर्माला. शाही मर्जीला मुकलेले बजाजी परत फलटणला गेले. नवऱ्याच्या धर्मांतराच्या धक्क्याने पूर्वपत्नी सावित्रीबाई फलटणला वारली आणि तिच्या मुलाला महादजीला घेऊन राजांच्या निमंत्रणानुसार बजाजी शिखर शिंगणापूरला आलं होतं. देवदर्शन आटपून जिजाऊसाहेबांसह शिवाजीराजे मंदिराबाहेर आले. पालख्या उभ्या होत्या. दोघे पालख्यात बसले. शिवंदीसह पालख्या डोंगर उतरू लागल्या. दोन प्रहरच्या उन्हात छावणी उठून दिसत होती. छावणीच्या बाहेर बजाजींचे अश्वपथक उभं होतं. पालख्या थांबल्या. जिजाऊसाहेबा पालखीतून बाहेर आल्या आणि जिजाऊसाहेबांनी पाहिलं बजाजी हात बांधून उभे होते. मुसलमानी पागटो, हनवटूरची खुरटी दाढी, पायघोळ, अंगरखा असा त्यांचा वेश होता. ते रूप पाहून जिजाऊसाहेबांच्या मनात कालवा कालवा झाली. बरे कुठून जिजाऊसाहेबा म्हणाल्या, बजाजी आज आमची आठवण झाली. बजाजींनी एकदम जिजाऊसाहेबांचा पाय धरला. बजाजींच्या अश्रूंनी जिजाऊसाहेबांचा पाय भिजत होता. उठा बजाजी, झालं गेलं होऊन गेलं, तुम्ही परत आला त्यातच समाधान आहे. बजाजींचा आवाज आला, मासाहेब बेग घाला, उठतो. हे काय बजाजी, सारे पाहतायत, उठा, काय ते सांगा. बजाजी उठला, अश्रू टिपीत म्हणाले, मासाहेब लाख माणसात आपले पाय धरले तर त्यात लाज कसली. राज राहिले कुठे मासाहेब? देहानं बाटले तर मनानं नाही. मुसलमान म्हणून मला मरू देऊ नका. मी सईचा भाऊ आहे मासाहेब.
पाच वर्षांच्या महाजीला ओढीत बजाजी म्हणाले, या निष्पाप परक्या पोराचा बाप आहे, काय करू मी? बजाजी फुंदून फुंदून रडू लागले. जिजाऊ साहेबांचं नव्हे तर राजांच्या आणि पाहणाऱ्यांचेही डोळे भरून आले. जिजाऊ साहेबांनी बजाजींच्या पाठीवर हात फिरवीत म्हणाला, बजाजी शांत व्हा, तुम्ही आमचेच आहात, आमची माणसं आम्हाला जड नाहीत. आमच्या प्राणांची प्रतिष्ठा आम्हाला राखता येत नसेल तर आमच्या प्रतिष्ठेला काय हरकत नाही. मुसलमान झाला हा गुन्हा तुमचा नाही. राजांची परीक्षा पाहण्यासाठीच कदाचित हा प्रसंग आला असेल. त्याला काळजी करू नका, यातून आम्ही मार्ग काढू. जिजाऊ साहेबांचं बोलणं ऐकून राजांचं मन भरून आलं होतं. भरल्यासारखे होऊन ते जिजाऊ साहेबांच्या बरोबर डेऱ्याकडे चालत होते. एकांत मिळता जिजाऊ साहेबांनी राजांना म्हणाले, राजे एवढ्यासाठीच हे तीर्थाटन घडवलं, आम्हाला पताही लागू दिलं नाही. राजे नजर टाळीत म्हणाले, मासाहेब बजाजींना निरोप पाठवला होता, पण ते येतील की नाही जी शंका होती म्हणून बोललो नाही. राजे मी थट्टा केली, आमच्या मनात हा सल मात्र खूपच होता. जय भवानी जय शिवराय. आणि एक जीवा महाला मात्र शिवरायांना मिळाला, एक मावळा.